तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. बाळासाहेब ठाकरे असते तर यांचा कडेलोट केला असता. संजय राऊत शिंदे गटावर का संतापले? अमित शाह यांनी उद्धव ठाकरेंना कोणताही शब्द दिला नव्हता, असे विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरच्या महाअधिवेशनात केले होते. त्यावर संजय राऊत यांनी टीका केली. शिवसेना शिंदे गटाचे नेते एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर येथील महाअधिवेशनात उद्धव ठाकरे आणि अमित शाह यांच्यात कोणतीही चर्चा झाली नसल्याचे विधान केले होते. या विधानावर आता उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी भूमिका व्यक्त केली आहे. मातोश्रीवर बाळासाहेबांच्या खोलीत अमित शाह आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झाली होती. तिथे भाजपचे इतरही नेते होते. त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यांच्या सर्वांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, त्यामुळे ते असे बेताल वक्तव्य करतात, अशी टीका संजय राऊत यांनी केली. संजय राऊत पुढे म्हणाले, 2014 साली भाजपने युती तोडली, पण पुढील लोकसभा निवडणुकीसाठी ते स्वबळावर जिंकू शकणार नाहीत हे कळल्यावर स्वतः अमित शाह मातोश्रीवर कशासाठी आले याचे उत्तर एकनाथ शिंदे यांनी द्यावे. मोदी शाह यांच्याबरोबर राहून शिंदेंनाही खोटं बोलण्याचं व्यसन जडलं आहे. मातोश्रीवर चर्चा झाल्यानंतर अमित शाह आणि भाजपचे इतर नेते हॉटेल ब्ल्यू सी येथे गेले. तिथे देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचे वाटप 50-50% होईल असे विधान केले. त्यांचे विधान सार्वजनिक आहे. बाळासाहेब ठाकरे असते तर खोट्या शिवसेनेच्या अधिवेशनात मोदींना पंतप्रधान करण्याचा ठराव मंजूर होतो. भाजपाचे अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनात होतो. काही लाचारी. जर आज बाळासाहेब ठाकरे असते तर यांचा कडेलोट केला असता. शिंदे सेनेत जर जोर असेल तर त्यांनी मुंबई ठाण्याच्या निवडणुका घेऊन दाखवाव्यात, मग जोर कोणाच्यात आहेत हे दाखवून देऊ, असे आव्हानही संजय राऊत यांनी केलं. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.